नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष वार्तांकनात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत ratnagiri जिल्ह्यातल्या चिपळूण जवळच्या Sawarde या गावात. आपण कोकणात फिरतोय वेगवेगळ्या ठिकाणी. सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही आपण उमेदवारांच्या मुलाखती घेतोय, लोकांकडून त्यांचं म्हणणं जाणून घेतोय आणि आपण Sawarde गावात यासाठी आलेलो आहोत कारण या आणि इथे आजूबाजूच्या अजून 6 गावामधले लोक, असे एकूण 7 गावामधले लोक कापसी नदीच्या पाण्यासाठी लढा देत आहेत. इथं जवळपास एक कात इंडस्ट्री आहे आणि या उद्योगामधून, या कंपनीमधून पाण्यात दूषित पाणी, नदीच्या पाण्यात दूषित पाणी सोडलं जातं आणि त्याच्यामुळे हे पाणी वापरणं हे अतिशय कठीण झालेलं आहे इथल्यांना. वर्षातला बराच काळ हे पाणी इथल्या ग्रामस्थांना वापरताच येत नाही. त्याच्यावर त्यांची डिपेंडन्सी असल्यामुळे त्यांना हे नदीचं पाणी जे आहे तर ते वाचवण्यासाठी, ते पुन्हा चांगलं करण्यासाठी लढा देत आहेत. मात्र वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर, वेगवेगळ्या फोरम्सवर त्यांनी दारं ठोठवली तरीसुद्धा अजूनपर्यंत त्यांची कुणीही दखल घेतलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं काय म्हणणं आहे आणि हा मुद्दा या निवडणुकीत महत्त्वाचा आहे का, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
2012 पासून ह्या पाण्याचा त्रास होतोय आम्हाला. 10 गावाला जास्त, 10 गावाच्या पुढे पण आम्ही 10 गाव धरले, आलं का लक्षात. पण त्या 10 गावाला एवढा त्रास होतोय तर ह्या वर्षा पहिला पाऊस पडला, या कुठला महिना होता हो, जून महिना, पहिला पाऊस पडला तेव्हा त्यांच्या ओढा म्हणतात त्याला, ओढा पर्या म्हणतात आमच्याकडे गावठी, तर त्या ओढ्याला पाणी आलं ना ते 7 विहिरीत घुसलं. 7 विहिरीचं पाणी काळं भोर झालं पूर्ण, म्हणजे ते पिण्याचं पाणी माणसांचे जवळजवळ महिनाभर जास्त पाणी बाहेर पडलंच नाही ते, त्याच्यामुळे त्यांचं पाण्याचं मोठं वांदच झालं पिण्याच्या. मग पिण्याचं पाणी आहे ते, आणि त्या प्लस काय आहे नदीत जे पाणी जातं त्याच्यामुळे ढोरं म्हणजे जनावरं काय बैल गुरं म्हशी पाणी पिऊ शकत नाही अशी परिस्थिती आज 12 वर्ष झाली. आणि 12 वर्षाच्या नंतर आत्ता हा कुठला महिना म्हटला तो सप्टेंबर महिन्यापासून आम्ही मोठा जोर धरला, बाबा आमच्या पाण्याचा हाल होत आहे त्या काय करावं आम्ही, म्हणून आम्ही हा विषय घेतला की बाबा आपण उपोषण करूया.
नमस्कार, माझं नाव अनंत बाबाजी खांबे. आज आम्ही या पंचक्रोश सावर्डा पंचक्रोशीतील 7 गाव कापसी नदी बचाव ह्या संदर्भात गेल्या 2 महिन्यापासून आम्ही उपोषणाला बसलो होतो. आमचा एवढाच एक उद्देश आहे की या आमच्या सावर्डा पंचक्रोशीत बरेचसे लोक शेती करणारे आहेत. म्हणजे आज ही कापसी नदी सावर्ड्या म्हणजे डेरवणपासून जे चालू होते, डेरवणच्या धरणापासून ते अगदी आबदोलीपर्यंत जवळजवळ मला वाटतं 40-50 गाव त्यामध्ये असतील. पण काही लोक, बरेचसे लोक त्या पाण्यावर अवलंबून आहेत. म्हणजे कापसी नदीलगत ज्या जॅकवेल आहेत पाणी पिण्याच्या जनस्वराजच्या, त्या विहिरीचं पाणी लोक पित आहेत. म्हणजे सावर्डा, कोंडमाळा, मांडकी, आगवं, अगदी ढोकरवली पालनपासून खाली. पण आज सध्या तरी आम्ही 7 गावातले लोक याच्यात इन्व्हॉल्व आहोत. जवळजवळ 6 ते 7 हजार लोक. ते बरेच सगळ्या जणांना आम्हाला पाण्याचा त्रास होतो आहे. यापूर्वी म्हणजे एक 5-6 वर्षापूर्वी बघितलं तर त्या नदीचं पाणी एवढं शुद्ध होतं की आम्ही माझा प्लॉट त्या नदीला लगतच आहे. कारण मी जवळजवळ 25-30 एकर बागायती शेती करतोय तिथे काय, तर त्यामुळे ते पाणी आम्ही तिथं नदीवर गेल्यानंतर आमच्या घरापासून थोडा दूर आहे, आम्ही कधीही नदीचं पाणी म्हणजे घरातून प्यायला पाणी नेलं नाही, कारण नदीचं पाणी एवढं सुंदर होतं की आम्ही ते पित होतो. तिथं सगळ्या आमच्या गावातीलच का आजूबाजूच्या गावातले लोक येऊन जेवण बनवत होते नदीवर पाणी पिऊन. पण एवढं नदीचं पाणी सुंदर होतं. तर आज ह्या काही वर्षामध्ये की सावर्ड्यात जे काच फॅक्टरी आहेत त्यांनी दूषित पाणी आमच्या नदीत सोडल्यामुळे आज प्यायचा प्रश्न लांबच राहिला. म्हणजे आम्ही शेतकरी असल्यामुळे गुरं, पशु पक्षी सगळ्यांना त्या पाण्याचा उपयोग होता, पण आज आम्ही त्या पाण्यात हात पण धुवू शकत नाही. एवढंच साधारण सावर्ड्या त्या अगदी दहिवलीपर्यंत बघितलं तर नदीच्या दोन्ही साईडला जवळजवळ 100 एकरपेक्षा जास्त जमीन बागायतीखाली लोक आज शेती करतायत, भाजीपाला करतायत, कलिंगड वांगी म्हणजे उन्हाळी पावसाळी बागायती शेती करतायत. पण आज अशी कंडिशन झाली आहे की ते लोक शेती करू शकत नाही, कारण त्या पाण्याचा इफेक्ट त्या शेतीवर होतोय. आमच्या परिसरात म्हणजे Sawarde परिसरात कॅन्सरचे रुग्ण आढळायला लागलेत. म्हणजे भविष्यात म्हणजे आज जरी आम्ही भाजी केली हळूहळू काही प्रमाणात त्याच्यातून हे होऊन लोकांना भविष्यात कॅन्सरला सामोरं कारण पूर्वी एवढे कॅन्सरचे नव्हते, आता सध्या प्रत्येक जवळ ज्या 5-7 गावात एक तरी वाडीत रुग्ण आहे, म्हणजे थोडासा बदल आहेच. त्या फॅक्टरीच्या दूषित मागच्या वेळी आम्ही आता जेव्हा प्रदूषण ह्याला बसलो उपोषण त्यावेळी पाणी प्रदूषण खात्याने चेक केलं तर पाणी आणि हवा दूषित असा रिपोर्ट दिला आहे. आम्ही त्यामुळे उपोषणाला बसलो होतो, पण आमच्या सर्वसामान्य माणसांची कुणीही दाद घेतली नाही काय. आणि सगळ्या विहिरींचं आहे तसंच, म्हणजे आहे त्या कंडिशनला पावसाळ्यात ठीक आहे, पण आत्तासुद्धा पाऊस जाऊन सुद्धा आजची कंडिशन आजच्या दिवसापर्यंत सुद्धा नदीचं पाणी काळं आहे. आम्ही उपोषणाला बसल्यानंतर आम्हाला काही त्यांनी हे दिले की आम्ही हे करू, पाणी शुद्ध करण्याचा प्रयत्न करू. कंपनी बंद होती, त्यानंतर चालू केली, पण 20 तारखेला मागच्या जेव्हा कंपनीला चालू करण्यास त्यांनी आदेश दिले त्यावेळी त्यांनी काही शर्ती अटी टाकल्या की कंपनीला फिल्टर बसवला जाईल. तेव्हा आम्ही 7 गावातले ठराविक लोक होते, त्यावेळी आम्हाला सांगितलं की ते फिल्टर केलेलं पाणी आम्ही नदीत सोडू देणार नाही, ते एका टाकीत साठवलं जाईल, त्याचं बाष्पीभवन केलं जाईल. बाष्पीभवन केलं जाईल म्हटल्यावर आजच्या कंडिशनला पण नदीत पाणी काळं आहे, मग ते बाष्पीभवन कधी करणार?
मग हा आम्हाला न्याय कधी मिळणार? जर असंच चालू राहिलं तर आमच्या सर्वसामान्य माणसांच्या आरोग्यावर 100% परिणाम ह्याचा होणार. आज आम्ही जर गप्प बसलो तर आज 2 फॅक्टऱ्या नदीला पाणी सोडत आहेत, उद्या 100 कंपन्या तयार होतील आणि ह्या नदीचं गटार होऊन जाईल. मग आम्ही काही करू शकत नाही, आंघोळ नाही करू शकत. आज आमचे मुंबई पुण्यातले जे नातेवाईक आहेत किंवा आमची मुलं आहेत येऊन रोज पोहायला जातात, पण पोहायचं दूर, हात धुवू शकत नाही, पोहणं लांब. त्यामुळे हा सर्वसामान्य माणसांना न्याय मिळावा ही एवढीच आमची अपेक्षा आहे. जर भविष्यात आम्हाला हे नाही मिळालं तर आम्ही रस्त्यावर पण उतरायची आमची तयारी आहे त्यासाठी.
सचिन काच इंडस्ट्रीचे जे मालक आहेत त्यांनी ज्या नदीच्या पात्रामध्ये जे पाणी सोडलं त्यामी 2012ला त्या ग्रामपंचायतीने अर्ज केलेला होता. ग्रामपंचायतीने सुद्धा त्याच्या थोडीशी दखल घेतली नाही असं नाही, पण त्याचा फारसा काय उपयोग झालेला नाही. त्याच्यानंतर आपल्या गावची बैठक झाली आमच्या वाडीतल्या मंदिरामध्ये, तर त्यावेळी हमीपत्र 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलं आहे, जर ही कंपनीपासून जर तुम्हाला त्रास होत असेल तर मी कंपनी बंद करेन. आणि त्याच्या हमीपत्रावर ग्रामपंचायत सदस्य होते त्यावेळी त्यांनीसुद्धा सहाय्य केलेले आहेत, वरिष्ठ गावातल्या मंडळींसुद्धा सहाय्य केलेले आहेत, पण त्याचाही काय उपयोग झालेला नाही. त्याच्यानंतर प्रदूषण महामंडळाने त्या कंपनीवाल्यांना पत्र काढलं की तुमची कंपनी बंद करा 2016ला, त्याचंसुद्धा त्यांनी काय केराची टोपली दाखवली त्यावेळेला. त्याच्यानंतर 5/9ला 2024ला प्रदूषण महामंडळ कोल्हापूर यांनीसुद्धा त्यांना पत्र काढलं की 72 तासामध्ये त्यांची वीज खंडित करा कंपनीची म्हणून. पण त्यांनी वीज खंडित न करता त्यांनी आम्ही उपोषणाला 15 ऑगस्टला बसणार, त्यावेळेस त्यांनी 14 ऑगस्टला बंद करण्याचे आदेश त्यांनी ते पाळलेले त्या वेळेला, असा तो विषय त्यावेळी झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही 15 ऑगस्टला उपोषणाला बसलो, आम्ही ते जवळजवळ 23 दिवस बसलो. त्याच्यासुद्धा प्रांत ऑफिसच्या समोर आम्ही बसलो होतो, पण त्यांनी काय फारशी दखल घेतलेली नाही प्रांतांनीसुद्धा, म्हणजे आमच्याकडे बघितलंच नाही 15 तारखेच्या नंतर. नंतर आम्ही परत ज्या दिवशी उठायचं आम्ही हे केलं त्यावेळेस त्यांचे प्रदूषण महामंडळाचे हजारे साहेब आणि जिरापुरी साहेब आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही प्रयत्न करतो म्हणून. पण आम्ही त्या दिवशी त्यांना निवेदन देऊन ठेवलेलं की आम्ही 23 तारखेला आम्ही उपोषणा परत बसलो आम्ही 9 दिवस. त्याच्यानंतर आम्ही मग शेतीची कामं असल्यामुळे थोडंसं उपोषण आम्ही आमच्या लेवलला स्थगित केलेलं आहे.
आता हे प्रदूषित पाणी आहे म्हणजे हे नक्की काय आहे हे थोडंसं एक्सप्लेन करा की म्हणजे काय कोणती प्रकारची कंपनी आहे, तिथून कसलं पाणी सोडलं जातं आणि ते कसं दिसतं, त्याचा वास येतो का, हे सगळं एक्सप्लेन थोडंसं करा.
प्रदूषण पाणी म्हणजे नदीत पूर्ण काळंच पाणी आहे, ऐकलं काय, आणि त्याच्यामध्ये वास वेगळ्या पद्धतीचे येतो. आता त्यांची जुनं पोलीस स्टेशनच्या समोर त्यांची एक फॅक्टरी आहे, त्या Sawarde परिसरातील लोकांना त्याचा अंदाज आहे, पण लोकसुद्धा पाठिंबा त्याला देतात असे आता आमच्या लोकांचे निदर्शन झालेलं आहे. कारण आम्ही जात राहतो भोळवडीमध्ये, त्याच्यामागे आगवे गाव आहे, माणकी गाव आहे, तिकडं पूर्ण पाणी काळं जातं आहे. गुराढोरांना पिण्याच्या लायकीचं पाणी नाही, शेतीला पण ते उपयोग नाही, कारण पालाभाजी वगैरे करतात त्या लोकांना अडचणीचा थोडा विषय येत असा तो.
ह्या कंपन्या कसल्या आहेत, म्हणजे पाणी एवढं दूषित का सोडलं जातं?
काताचं पाणी आहे ते, कातामध्ये काय वेगळं प्रोसेस करतात आणि त्याच्यामध्ये ते पाणी काळे येते, ते पिण्याचं जोगं नाहीच आहे. ते बघितल्याच्यानंतर अंगावर क्षार येतात, अशा पद्धतीचं आत्तासुद्धा पाणी सोडलेलं आहे. ह्या वेळेलासुद्धा आत्ता पाणी आहे, कालच्या दिवसासुद्धा पाणी सोडलेलं आहे. आता जवळजवळ 8 दिवस रेग्युलर पाणी सोडले जाते.
ओके. मग आता हे 12 वर्षांपासून असं पाणी तिथलं सोडलं जात आहे.
निर्णय आम्हाला मिळतच नाही ना. आम्ही सुद्धा काय तसा उपोषणाला लावून बघितलेलं, पण सरकारी यंत्र सगळी त्यांनी काबीज केलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला तसा निर्णय देणार तर कोण हा एक प्रश्न आमच्यासमोर आहेच ना.
हो हो हो. ह्या पाण्यामुळे असं पाणी हे येतं इथं आणि ते पाणी तुम्हाला वापरावं लागतंय, तर त्याच्यामुळे काही त्रास होतोय?
त्रास त्वचेला आंघोळीसाठी आम्ही पियाला पाणी वापरतच नाही, हरतपार वापरतो गुरंढोरांसाठी किंवा आंघोळीसाठीच पाणी किंवा कपडे धुण्यासाठी सुद्धा. त्वचेला तर त्रास आहेच ना त्या पाण्याचा आम्हाला. नदीतले मासेसुद्धा सडतायत आता त्याच्यामुळे.
मग तुम्हाला पिण्यासाठी कुठून पाण्याची सोय करावी लागते?
पूर्वीच्या विहिरी आहेत त्याच्यामध्ये पण पाणी गेलं ना आम्हाला जूनमध्ये, ज्या पावसाळी विहिरी आहेत ना ते थोडंसं पाणी पुरतं आम्हाला एक ज्या फेब्रुवारी मार्चपर्यंत, पण त्याच्यातसुद्धा पाणी तसं थोडंसं प्रॉब्लेम आहे. आणि मागे त्यांनी प्रदूषणवाल्यांचे रिपोर्ट घेतले, ते विहिरीचे पाणी खराब झालं भोरवडीतलं आणि आगव्यातल्या विहिरीचं किंवा पाणी म्हणतं ते चांगलं आहे असे रिपोर्ट दिले, मग तिथे सुद्धा गोड बंगालाच आहे ना. सगळे बांधलेले सगळे माणसं आहेत ते माणसं नाही.
विहिरीचं पण पाणी खराब होतं त्यावेळेस मग तुम्ही पिण्याच्या पाण्याची सोय कशी करता?
त्यावेळी पावसाळी झालं होतं, आता थोडं टँकरने पाणीवर थोडं वापरलं आम्ही, बाकी काय करणार त्याला.
म्हणजे जवळ नदी असून विहिरी असून तुम्हाला टँकरनी मागवावं लागतं.
हां,
आता निवडणुका आहेत तर या निवडणुकीत हा विषय आहे का, हा मुद्दा आहे का, मतदारांच्या मनात हा विषय आहे का? म्हणजे 7 गावं आहेत तर त्याच्यामध्ये की अशा प्रकारे हे जे अशा प्रकारचं पाणी वापरावं लागतंय आणि त्याच्यावर कुणीही काही करत नाहीये, हा मुद्दा लोकांच्या मनात आहे का?
लोकांना सांगण्याची गरज नाही, लोकांना त्याची झळ पोचलेली आहे. लोकांना पर्यंत मतदारांना सांगण्याची गरज नाही. 7 गावातल्या लोकांना कळतं की आपण कशामध्ये मरतोय, सांगण्याची गरजच नाही लोकांना.
तुम्हाला वाटतंय हा मुद्दा ह्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे?
नाही वाटले गावात ओरडतात ना. आता आमच्या परिसरामध्ये लोकांचा संशय येतो की हे लोक पाण्यामध्ये अडचण आहे त्या मतदान करणार नाहीत, अशा पद्धतीचं लोकांचं वातावरण तयार जात आहे ना.
तुम्हाला अजून काही ॲड करायचं?
नाही बस ठीक.
पुढचा प्रवास कसा राहणार आहे? आता इतके दिवस तुम्ही कंप्लेन करून हे सगळ्याकडून लढा दिला, आता पुढे हा लढा कसा चालू राहणार आहे?
नाही नाही, आम्ही लढा पाठी घेणारच नाहीत. जोपर्यंत आम्हाला निर्णय नाही मिळत आहे तोपर्यंत आम्ही लढा पाठी घेणारच नाही. कारण आम्ही 15 ऑगस्टला आम्ही उपोषण लावलं, थोडंसं बघितलं आम्ही 23 दिवस काय होते त्याच्यामध्ये, नाही म्हटलं तर आम्ही परत 23 तारखेला बसलो पुढच्या महिन्यात, आणि नाही तर रस्त्यावर उतरणार शेवटी आम्ही. कारण एवढे 7 गावातील मंडळी आपले काय माणसं कमी नाहीत, पण प्रयत्न आम्ही करतोय, काय यश न येणं ते सगळं परमेश्वराच्या हातात म्हणायचं आता.
इथे दोन मोठ्या पक्षांचे नेते निवडणूक लढवत आहेत. एक आहेत की NCPचे आहेत Shekhar Nikam आणि दुसऱ्या बाजूला प्रशांत यादव आहेत जे NCP Sharadchandra Pawar या पक्षाचे आहेत. तर ह्या दोघांचंही या मुद्द्याबाबत काय म्हणणं आहे?
तसा आता विचार केला तर आम्ही दोघांना पण गेलो होतो, ऐकलं नाही असं नाही, पण त्यांनी Shekhar निकमाने त्याचं ऐकतच नाही, सरळ स्पष्ट बैठकी सांगितले. आणि त्यांनासुद्धा त्यांच्या कॉलेजलासुद्धा पाण्याचा प्रश्न आहेच ना अडचणीचा. या त्या नदी साईडला त्यांचं हॉस्टेल आहे, तिथं पाणी आता चालूच आहे ना पाणी, त्यांना ते समजलं पाहिजे समोरच्या माणसाला ना.
मग दुसरीकडून आता ते विद्यमान आमदार आहेत, पण आता ते त्यांचे विरोधक आहेत, त्यांच्याकडून काही आश्वासनं आले? त्यांचं काही म्हणणं आहे की ते ह्याच्यावर सोल्युशन काढतील?
आम्ही शरद पवारांसुद्धा भेटलो, आम्ही त्यावेळेला मुंबईत गेलो होतो, आम्ही त्यांचीसुद्धा भेट घेतली आम्ही, ऐकलं काय ते म्हटलं पर्याय काढू आपण, नाही असे तर म्हटलेच नाही कोण, ऐकलं काय, पण त्याच्या अजून काही मार्ग निघालेला नाही आहे त्याच्यावर ना.
न प्रश्न हा सोडवायलाच पाहिजे. प्रश्न हा आता निवडणुकाच असा नाही, इथल्या आमदार खासदारांनी सोडवायला पाहिजे. आम्ही त्यासाठी आमदारांकडे पण बसलो होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आत्तापर्यंत आपण करूया करूया, फिल्टर बसवूया, पण आजपर्यंत तरी काय त्यांचं कदाचित ऐकले नसतील, पण आजपर्यंत तरी पाणी नदीचं दूषितच आहे. त्यासाठीच जनता रस्त्यावर उतरले. म्हणजे आपल्याला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही सगळी जनता रस्त्यावर उतरलोय. म्हणजे उपोषणाच्या मार्गाने आम्ही स्टेप बाय स्टेप चालू उपोषण केलं. त्यानंतर कसं डायरेक्टली आम्ही काही लोकांचे सल्ले घेतले, कारण आम्ही ह्याच्यात नौकी आहोत, आम्ही आज शेतकरी आहे, आंदोलन काय आणि कसं करतात हे आम्हाला माहिती नाही. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो. त्यानंतर वेळ आली, जर झालंच नाही तर आम्ही रस्ता रोखू, पण रस्त्यावर उतरायची आमची तयारी आहे सगळ्यांची.
शेतीवर परिणाम होतोय दूषित पाण्याचा?
शेतीवर परिणाम 100% होतोय. आज आम्ही नुसतं बडबडतोय, MIDC Lote MIDCत आंबा येत नाही, काजू येत नाही. आमचा पण आम्ही शेतकरी म्हटलं आंबा, काजू, नारळ आणि इतर बागायत असल्यामुळे शेतीवर आत्तासुद्धा परिणाम आमचा आंबा जाणवतोय. शेतीवर 100% परिणाम होतो याचा, भाजीपाला, कारण पाणीच काळ आहे. ते पाणी शेतीच काय पिण्याचं लांब, पण शेतीला पण उपयोगी नाही, कारण हळूहळू त्या जमिनी पण खराब होतील आणि भविष्यात आम्हाला उपासमारीची वेळ येईल.
कोण न्यायच घेत नाही ना. ratnagiri ला गेलो आम्ही, कलेक्टर ऑफिसला गेलो, कोल्हापूरला गेलो, चिपळूणला गेलो, सगळ्यांचे दरवाजे बंद आहेत आमच्यासाठी असं आम्हाला वाटायला लागलं आता. पण प्रश्न काय आहे की गरिबांचे दरवाजे गरिबांसाठी तुम्ही बंद केलं, तुमच्यासाठी केव्हा तरी दरवाजे बंद होणार आहेत हे तरी खरं. पण मला सांगा, आज गरिबांचं छेड होत आहे, तुम्ही कोणी विचारत नाही. आणि ज्या उपोषण आम्ही लावलं 15 तारखेला, 15 ऑगस्ट, त्या 15 तारखेला उपोषण लावलं तेव्हा सगळे आमदार खासदार तिथून येऊन गेले. आम्ही नाही म्हणत नाही, येऊन गेले. येऊन गेले याचा अर्थ काय होतो? का आमचा बाप मेला होता का हाक मारून गेलात तुम्ही? अरे आमच्यासाठी कोणी काय काम केलं नाही, आमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना. आम्ही बसलो होतो याचा अर्थ काय होतो की आम्ही रिकामं होतो म्हणून जाऊन बसलो होतो का? आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे म्हणून बसलो होतो. आजपर्यंत न्याय देण्यासाठी कोण तयार नाही. आमच्या गावात, स्वतःच्या गावात आमचे आमदार आहेत, त्यांना मी बोललो काय धन्यवाद, ते आले होते एक वेळा, धन्यवाद म्हणलं. धन्यवाद का देताय, मी काय आलो नाही का? अरे आलो नाही म्हणजे तुम्ही येऊन जाता याचा अर्थ काय होतो? तुम्ही काहीतरी आमच्यासाठी करा. तुम्ही आज आमदार हाव व माजी आमदार आहेत, पुढं होणार आहे असा सुद्धा विषय नाही ना. मग तुम्ही एवढा आमच्यासाठी काय करू शकत नाही? आणि तो प्रश्न काय की पाण्याचा प्रश्न आहे, हा प्रश्न कुठला तरी चोरीचा नाही ना. माणसाला पाणी पाहिजे, जनावरांना पाणी पाहिजे, पशु पक्ष्यांना पाणी पाहिजे. पाण्यासाठी तळमळतोय आम्ही. आणि तुम्ही आम्हाला सांगताय लोकांना की मला तो ऐकत नाही आहे, माझ्या पण विहिरीत पाणी येत आहे. केवढा मोठेपणा सांगताय तुम्ही आम्हाला, हा केवढा मोठेपणा सांगताय, माझ्या पण विहिरीत पाणी येतंय पण मी काय करू शकत नाही. ही भाषा कुठली आमदाराची नसावी. आणि आज मला सांगा, तुम्ही आज तोंडावर तुमचं इलेक्शन आलंय तेव्हा सगळ्यांच्या घरोघरी फिरताय तुम्ही. अरे त्या गरिबांनी काय करावं, तुम्हाला ठोकं देऊनच जगावं काय? त्यांच्यासाठी जर न्याय नसेल maharashtra त, सगळ्या खुर्च्या खुर्च्या जर का चोरीला गेल्यासारख्या झाल्यात, त्याचा अर्थ काय? आम्ही कलेक्टरकडे गेलो ratnagiri त, कलेक्टर आहेत कुठे? ते आहेत, जेवायला गेले. थोड्या वेळाने तिथला माणूस म्हणतो, अहो जेवायला गेलो मग आम्ही थांबतो. तर माणूस काय म्हणतात, तिघे जण होते, त्यातला एक माणूस म्हणतो नाही नाही साहेब येणार नाही. मग पहिलेच का सांगितलं नाही तुम्ही आम्हाला, बाबा साहेब जेवायला गेले परत येणार नाहीत काय? आम्ही तिथून परत आलो, 5,000ची गाडी गेली आमची, 5,000 रुपये गाडीला भाडं दिलं. आमचं गरिबाजवळ पैसा आहे का? जर गरिबाजवळ आमचा एवढा घन पैसा असता तर आता तुम्ही कसं हेलिकॉप्टरमध्ये फिरता, आम्ही पण फिरलो असतो ना, औषध मजा केली असती. आणि आता ज्या नोटा उडवून दाखवताय, माझ्या संगमेश्वर तालुका, chiplun तालुका, guhagar तालुका, खेड तालुका, अनेक गावं आहेत, त्यांनी जागं व्हावं आणि आम्हाला कुठं न्याय मिळण्यासाठी खरोखर आम्ही भीक मागतोय, भीक मराठी भाषेत भीक मागतोय तुमच्याजवळ, कोणी आम्हाला भीक घालत नाही अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही आमच्याजवळ मतं मागताय.
तर हे आपण होतो chiplun तालुक्यातल्या Sawarde या गावात आणि इथं आपण जाणून घेतलं की कसं एका नदीसाठी गेल्या 12 वर्षांपासून हा लढा सुरू आहे, मात्र अजूनपर्यंत इथल्या ग्रामस्थांना न्याय मिळालेला नाहीये. इथं जे सध्या विद्यमान आमदार आहेत त्यांनी तर इथं काही सोल्युशन काढलेलंच नाही. आता नवीन आमदार तरी काढतील का नाही ह्याचीही काही शाश्वती नसल्याचं इथल्या ग्रामस्थांना वाटतंय. त्यामुळे हा लढा जोपर्यंत नदीचं पाणी त्यांना व्यवस्थित करून मिळत नाही, जोपर्यंत नदी वाचवता त्यांना येत नाही आणि जोपर्यंत त्याच्यासाठी कोणी त्यांना न्याय देत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार आहे आणि वेळ पडली तर रस्त्यावर पण उतरणार आहे असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. हे आणि असे अनेक reports indie journal तुमच्यासाठी घेऊन येत आहे. फक्त reports च नाही तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या मुलाखती सुद्धा आम्ही राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमधून घेऊन येत आहोत. त्यामुळे हे सर्व पाहण्यासाठी आमचे हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.